नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या चालू असणारा पावसाळा ऋतू हा आल्हाददायक आणि आनंददायक असतो. लहान मुलांनाही पावसाळा ऋतू खूप आवडतो, परंतु पावसाळ्यामध्ये काही आजार त्रास बाळाला होण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे पावसाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा, कारण बऱ्याचशा महत्त्वपूर्ण गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ Sujan Sangopan या चॅनलवर पाहत राहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांसोबत या चॅनलवरील उपयुक्त माहितीचे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना या माहितीचा फायदा होईल. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करायलाही विसरू नका. चला तर मग आपण सुरुवात करूया. पावसाळ्यात वातावरणातील थंड हवेतील ओलसरपणा आणि साथीचे रोग हे पावसाळ्यात होणाऱ्या त्रासांचे मुख्य कारण आहेत. घरातील लहान मुलं जर सतत आजारपण काढू लागली तर पावसाळा हा ऋतू मुलांसाठी आणि आपल्यासाठीही त्रासदायक जातो. लहान मुलांना शक्यतो कफाचे त्रास जास्त होतात, त्यामुळे सर्दी, खोकला, घसा दुखणं, वारंवार सर्दी हे त्रास पावसाळ्यात दिसून येतात. पावसाळ्यात लहान मुलांचा आहार, दिनक्रम, कपडे, आंघोळ, मसाज या सगळ्या गोष्टींची व्यवस्थित काळजी घेणं गरजेचं आहे, जेणेकरून मुलं शक्यतो आजारी पडणार नाहीत. मुलांना सकाळी लवकर शाळेत जावं लागत असेल तर शाळेत जाण्यापूर्वी थंड वातावरणामध्ये आंघोळ घालण्याचा अट्टहास करू नका. आंघोळीनंतर जर मुलांना थंड हवा लागली तर कफ वाढू शकतो. लहान मुलांचे सॉक्स, कपडे, बूट व्यवस्थित सुकलेले आणि कोरडे असावे. त्यासोबतच मुलांचे केस आणि शरीर व्यवस्थित कोरडे आहे ना याकडे लक्ष ठेवा. केस ओले असताना लहान मुलं बाहेर गेली आणि थंड हवा लागली तर सर्दी कफाचा त्रास होण्याचं प्रमाण वाढलेलं दिसून येतं. मुलांना जर वारंवार कफाचा त्रास होत असेल तर छातीला, तळपायाला आणि टाळूला नियमितपणे वेखंड पावडर लावा, त्यामुळे त्रास कमी होण्यास मदत होते. वारंवार कफ वाढण्याची प्रकृती असल्यास पावसाळ्यात दही, पनीर, चीज, फळे, पालेभाज्या, शहाळं पूर्णपणे बंद करा. कफाप्रमाणेच पावसाळ्यात वाताचे त्रासही होऊ शकतात. काही मुलांना पाय दुखणे, गुडघे दुखणे, सांधे दुखणे, सांध्यांवर सूज येणे, अंग दुखणे, अंग सुजणे अशी लक्षणे पावसाळ्यात दिसतात. अशा मुलांना दररोज संध्याकाळी तिळाचं तेल कोमट करून हात, पाय आणि शरीराचा मसाज केला तर त्रास कमी होण्यासाठी मदत होते. ज्या मुलांना सर्दी कफाचा त्रास आहे त्या मुलांना पावसाळ्यात संध्याकाळच्या वेळेला दूध आणि फळं देणं टाळा. पावसाळ्यामध्ये भूक मंदावलेली असते, त्यामुळे आहारामध्ये जड पदार्थही टाळा. लहान मुलांच्या भुकेनुसारच ड्रायफ्रूट, फळं, अंडी, मांसाहारी पदार्थ, अन्नपदार्थ मुलांना खायला द्या.
लहान मुलं जर खायला नको म्हणत असतील तर धाक देऊन किंवा टी व्ही, मोबाईलच्या आमिषाने जबरदस्तीने खाऊ घालू नका. पण त्यावेळी कटाक्ष मात्र ठेवा की मुलांनी शारीरिक खेळ खेळावे आणि त्यांच्या भुकेनुसार फक्त पौष्टिक पदार्थ खावे. लहान मुलं जेवण न घेता जर चटपटीत काही खात असतील तर त्यामुळे अधिकच त्रास वाढण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे आहार ताजा, पौष्टिक, सुपाचा असेल याकडेही लक्ष ठेवा. पावसाळ्यामध्ये लहान मुलांचा आहार कशा पद्धतीचा असावा, आहारात कोणते पदार्थ द्यावे आणि टाळावे, बाळ आजारी पडू नये म्हणून काय काळजी घ्यावी याबद्दलचे व्हिडिओ पाहू शकता. लहान मुलांना जर सर्दी कफ वारंवार होत असेल तर दही भात, उडीद डाळ, मासे, दूध, दह्याचे पदार्थ देऊ नका. रात्रीचं जेवणही शक्यतो लवकर द्या. जेवणामध्ये मैदा, चीज, मेयोनीज, दही, फळं, दूध असे पदार्थ देऊ नका. तेलकट, तळलेले, आंबट पदार्थ पूर्ण बंद करा. फळे गोड, रसाळ आणि नैसर्गिक पिकवलेले असतील तर ती दुपारच्या आणि ऊन असतानाच्या वेळेमध्ये द्या. हे पदार्थ सर्दी खोकला असताना देऊ नका. आहारासोबतच लहान मुलांचे कपडे व्यवस्थित सुकलेले आणि कोरडे असतील याकडे लक्ष द्या. कपडे ओलसर असतील तर त्वचा विकार होऊ शकतात. त्वचेवरती रॅश येणं, पुरळ येणं, खाज सुटणं किंवा फंगल इन्फेक्शनसारखे त्रास पावसाळ्यात लवकर वाढतात. जर मुलांच्या शरीरावरती असे त्रास दिसले तर त्वरित डॉक्टरांचा सल्ला घेऊन औषधोपचार घ्या. कारण जर त्वचा विकार वाढले तर ते बरे होण्यासाठी बराचसा काळ जातो आणि त्याचा त्रास वाढतच जातो. लहान मुलांना रात्री फॅन किंवा थंड हवा लागणार नाही याची काळजी घ्या. संध्याकाळच्या वेळी घरामध्ये गाईची गोवरी जाळून त्यावर वेखंड, ओवा, कडुलिंबाची पानं, धूप, तुळशीची पानं टाकून धुरी करा. त्यामुळे घरातील जंतुसंसर्ग कमी होऊन डास, कीटक आणि माशांचा प्रादुर्भावही कमी होतो. बरेचदा लहान मुलांना पावसाळ्यातील संसर्गजन्य ताप होण्याची शक्यता जास्त असते. या तापासोबत कोरडा खोकला, पोट साफ न होणं, गॅसेस होणं, बद्धकोष्ठता असे त्रासही होऊ शकतात. त्यामुळे या त्रासांवर लक्ष ठेवा. लहान मुलांना आहारात नियमितपणे मसाले आणि ड्रायफ्रूट दिल्याचा फायदा होतो. मसाले, ड्रायफ्रूटमधून पौष्टिक तत्व मुलांना मिळतात, तसेच रोगप्रतिकारशक्ती वाढते. शरीरामध्ये ऊर्जा, उष्णता निर्माण होण्यासाठी मदत होते. खीर आणि सूप देण्यासाठी पावसाळा ऋतू खूप उत्तम आहे. पावसाळ्यात लहान मुलांच्या आहारामध्ये नियमितपणे आलं, लसूण, हळद, मध, मिरी, गूळ, दालचिनी, जायफळ, वेलची, लवंग, तूप, आवळा, ड्रायफ्रूट, मेथी, गाजर, मुळा, बीट, जवस, तीळ, पुदिना, शेंगदाणे, रताळे, बटाटा, फळभाज्या देऊ शकता. पावसाळ्यात पचन मंदावलेलं असतं, त्यामुळे आहारामध्ये ओवा, जिरी, सुंठ, ज्येष्ठमध, खडीसाखर, लवंग, बडीशेप, हिंग द्या. लहान मुलांची प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी व्हिटॅमिन सी युक्त गोड, रसाळ आणि नैसर्गिकरित्या पिकवलेली फळं द्या. पावसाळ्यात डास, कीटक आणि माशांचा प्रादुर्भाव वाढलेला दिसतो. त्यामुळे घराच्या अवतीभोवती अस्वच्छता आणि पाणी साठणार नाही, डास माशा वाढणार नाहीत याची काळजी घेणं गरजेचं आहे. लहान मुलांना बाहेर पाठवत असताना पूर्ण कपडे, हातमोजे, पायमोजे, टोपी, थंड वातावरणात मास्क घालून मगच पाठवा, म्हणजे थंडीपासून आणि डासांपासून बचाव होईल. त्यासोबतच लहान मुलांचे कपडे, अंथरूण, पांघरूण आणि घरातही स्वच्छता ठेवणं गरजेचं आहे. पावसाळ्यात दूषित अन्न, दूषित पाणी, डास आणि माशा तसेच साथीच्या रोगांचा, त्वचा विकारांचा प्रादुर्भाव जास्त दिसून येतो. त्यामुळे या सगळ्या गोष्टींची काळजी घेणं गरजेचं आहे. लहान मुलांना आहार संतुलित ठेवून रोगप्रतिकारशक्ती वाढवणंही गरजेचं आहे. पावसाळ्यात होऊ शकणारे आजार आणि त्यासाठी काही टिक्स टिप्स आणि ट्रिक्स आपण पहा या चॅनलवरती पाहू शकता. तसेच रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठीचे उपायाचा व्हिडिओही चॅनलवरती पाहू शकता. हवामान बदलासोबतच लहान मुलांना सर्दी, खोकला, कफ, ताप येणं असेल तर गर्दीच्या ठिकाणी किंवा शाळेत मुलांना पाठवणं टाळा. आपल्या मुलामुळे इतर मुलांनाही या जंतूंचा संसर्ग होऊ शकतो. मुलांना खोकताना, शिंकताना नाकावर रुमाल ठेवण्याची सवय लावा. तसेच योग्य औषधोपचार घेऊन दोन ते तीन दिवसात त्रास कमी झाला नाही तर काही तपासण्या करून घेणं गरजेचं असतं. पावसाळ्यात वातावरणातील थंडीमुळे श्वसनाचे त्रास जास्त होतात. लहान मुलांना सतत सर्दी, खोकला, श्वास घेण्यास त्रास होत असेल तर किंवा त्वचाविकार जास्त होत असतील तर डॉक्टरांकडून योग्य ते औषधोपचार घेणं वेळीच गरजेचं असतं. लहान मुलांना स्वच्छतेच्या योग्य सवयी समजावून सांगणं गरजेचं आहे. पावसाळ्यात होऊ शकणारे डास, माशा, साथीचे आजार, दूषित पाण्यामुळे होणारे आजार किंवा त्वचाविकार या त्रासांबद्दलही लहान मुलांना माहिती देणं गरजेचं आहे. म्हणजे मुलं स्वतःही या गोष्टीची काळजी घेतील आणि पावसाळ्यात आजारी पडण्याचं प्रमाण कमी होईल. तसेच मुलांना संतुलित आहार घेण्याची सवय ठेवा. संतुलित आहारामुळे लहान मुलांच्या शरीरामध्ये रोगप्रतिकारशक्ती वाढायला मदत होते. कोणत्याही ऋतूमध्ये लहान मुलं शक्यतो आजारीही पडत नाहीत. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच मदत करणारा ठरला असेल. पावसाळ्यात लहान मुलांसाठीच्या रेसिपीज आणि काळजी कशी घ्यावी याबद्दलचे सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि वरती दिलेल्या आय बटनमध्ये पावसाळ्यात बाळाची काळजी ही लिंक दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून हे सगळे व्हिडिओज आपण पाहू शकता. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ चॅनलवर पाहत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करा. परत भेटूया नवीन माहितीसह. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.